कुदळ डोक्यात घालून मुलग्याने केला आईचा खून. राधानगरी तालुक्यातील बारडवाडी येथे भात टोकन करताना झालेल्या वादावादीतून मुलग्याने आईच्या डोक्यात कुदळ मारल्यानं मालुबाई श्रीपती मुसळे या जागेच ठार झाल्या. तर मुलगा संदीप श्रीपती मुसळे याला राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही घटना काल दुपारी 12च्या दरम्यान सुतारकीचा माळ या शेतात घडली. या घटनेमुळे गावात तणावपूर्ण शांतता आहे. या घटनेसंदर्भात घटनास्थळ व पोलिसांकडून दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी सकाळी बारडवाडी येथील श्रीपती मुसळे, मालुबाई मुसळे हे पती पत्नी आणि मुलगा संदीप हे भात टोकणीसाठी सुतारकेचा माळ येथील शेतात गेले होते. काम करता करता मुलगा आणि आई यांच्यात वाद झाला. या वादातून संदीप याने कुदळ आईला मारली. यात तिचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेचा गुन्हा राधानगरी पोलीस ठाण्यात झाला असून पुढील तपास राधानगरी पोलीस निरीक्षक संतोष गोरे करतायत.